सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञान सत्रामध्ये आपण तीन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिलं चरित्र आहे ब्राह्मणीय वस्ती. स्वामी ब्राह्मणी या गावाच्या ठिकाणी जातात, तिथे मग कुठे वस्ती होते काय नाही हे आपण पाहणार आहोत. तिथून स्वामी प्रतिष्ठानी म्हणजे प्रतिष्ठानला, म्हणजे आताचं पैठण, पैठणला स्वामी राहतात. आणि पुढे एक सुंदर अशी लीळा घडते, वृत्तांग फाळी गमनी आश्चर्य दाखवणे. खूप सुंदर चरित्र आहे. एक चमत्कार स्वामी भटोबासांना दाखवतात या वृत्तांग फाळी गमनी या चरित्रामध्ये. तर खूपच सुंदर असं चरित्र आहे. हे तिन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडतील आणि म्हणून लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी महादेवाच्या पिंडीला विडा का वाहिला? तर या प्रश्नाचं उत्तर काय नेमकं हे सर्व आपल्या वासनिक मंडळींनी दिलेलंच आहे. तर या प्रश्नाचं नेमकं बरोबर उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र जर कोणी पाहिलं नसेल तर त्यांच्यासाठी वर I button मध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. कृपया I बटनवर क्लिक करा आणि तिथे तुम्ही कालचाही व्हिडिओ पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हालाही असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे चरित्र दररोज नवनवीन ऐकण्याची इच्छा असेल तर हे चॅनल तुमच्यासारख्या जिज्ञासू आणि आर्तवंत वासनिकांसाठीच आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन स्वामींचे चरित्र ऐकायला मिळत राहतील. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक तीनशे वीस. ब्राह्मणीये वस्ती, स्वामींची वस्ती झाली म्हणजे मुक्काम झाला. कुठे? ब्राह्मणी या गावी. तैसेची गोसावी बीजे केले, तसे स्वामी निघाले सिद्धनाथापासून. सांगाते सारंगपाणी भट्ट असती, सोबत सारंगपाणी भट्ट होते. गोसावी गावा समीप आले, स्वामी गावाच्या जवळ जवळ आले. कोण्या गावाच्या जवळ जवळ? ब्राह्मणी या गावाच्या जवळ. मग तेही विनविले आजी येत राहावे जी. सारंगपाणी भट्ट विनंती करतात स्वामींना की तुम्ही आज इथे थांबा.
माझे कुटुंब सांभाळावे, माझ्या कुटुंबाला सन्निधान द्या, अशी विनंती हे सारंगपाणी भट्ट स्वामींना करतात. गोसावी विनवणी स्वीकरिली, स्वामींनी ती विनंती स्वीकार केली. तेही सडे सम्मार्जने केली. मग घरच्यांनी सडा सम्मार्जन केला. सडा म्हणजे पाण्यामध्ये शेण कालून पातळ पाणी टाकणे अंगणामध्ये. सम्मार्जन म्हणजे जसं रांगोळी जिथे काढायची आहे, तुम्हाला रांगोळी जिथे काढायची आहे तिथे तुम्ही काय करता तर शेणाने सारवून घेता आणि नंतर मग त्यावर रांगोळी काढता, तर त्याला सम्मार्जन असं बोलतात. सडा म्हणजे पाण्याचा सडा टाकणे, त्याच्यामध्ये शेण कालवून, आणि सम्मार्जन म्हणजे सारवून घेणे. गुढी उभिली. आपली भारतीय परंपरा काय आहे, आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती काय आहे आठशे वर्षापासून, जर घरी काही मोठा मंगळ काळ असेल तर गुढी हे उभारायचेच, एक मंगळतेचं प्रतीक आहे म्हणून, आणि म्हणून आपण गुढी उभारलीच पाहिजे. तर जसं आपण आता पाहतोच हल्ली की एखाद्या गावामध्ये पदयात्रा जात असेल तर ते गावकरी लोक व्यवस्थित रस्ते झाडून काढतात, पाणी शिंपतात, रांगोळी काढतात. आणि बऱ्याच अशा गावामध्ये मी पाहिलं की पदयात्रा येत आहे म्हटल्यानंतर गुढ्या लावतात. तर त्याचप्रमाणे यांनी पण गुढ्या लावल्या. परमेश्वर अवतार घरी येत आहेत, ह्यापेक्षा काय मंगळ काळ असायला पाहिजे, तर त्यांनी गुढ्या लावल्या मंगळतेचं प्रतीक म्हणून. आणि हल्लीचे लोक काय करतात, अर्धवटराव नाही नाही गुढ्या लावायच्या नाही म्हणून सांगतात. काही लोक मग ते भगव्या झेंड्याची गुढी लावा म्हणतात. पहिलं तर हेच लोक बरं का, जे लोक म्हणायचे गुढी लावू नका, हे लोक पूर्णपणे विरोध करायचे की गुढी लावायचीच नाही. आणि मग ज्यावेळेस यांना काही संदर्भ मिळायला लागले जुन्या ग्रंथांमधून, मग त्यांनी काय केलं, नाही नाही उबडा तांब्या घालू नये, लिंबाचे डहाळे लावू नये, मग तुम्ही भगवा झेंडा लावा, मग त्यांनी मधला मार्ग काढला. हे जे लोक जे आहेत ना सर्व, हे आपल्या संस्कृतीचे द्रोही आहेत. जे गुढी लावू नका म्हणतात ना, हे सर्व लोक आपल्या भारतीय संस्कृतीचे द्रोही आहेत. द्रोही जसे देशद्रोही असतात ना, तसे हे संस्कृतीचे द्रोही आहेत. मग त्यांचं तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही ऐकू शकता, परंतु जे लीळा चरित्रामध्ये आलेला आहे, जो ग्रंथ आपल्याला प्रमाणभूत आहे, या अनुसार तरी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी पण गुढी लावलीच पाहिजे आणि एरवी मंगळकाळ असेल त्या दिवशी पण गुढी लावलीच पाहिजे. मग आता लोक काही उदाहरणं देतात. मग काही लोक असं सांगतात की छत्रपती संभाजी महाराजांना मारलं आणि तेव्हापासून गुढी लावण्यात आली. तर हे अर्धवटरावांचं काही ऐकायचं नाही. या लोकांना ना बूड माहीत असते ना शेंडा माहीत असते. हे अर्धवटराव असतात. धोबी का कुत्ता घर का न घाटका अशी परिस्थिती आहे अशा या लोकांची. तर अशा लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. हे लोक स्वतःचा बुद्धिभेद करून तर घेतातच, त्यांनी करून घेतलेलाच आहे बुद्धिभेद, परंतु तुमच्या आमच्या सारख्याचा पण बुद्धिभेद करण्याचा हा लोक प्रयत्न करतात. तर गुढी लावायची तर आपल्या परंपरेनुसार जे आहे तेच लावायची. नाही तर कोणी सांगते भगवा झेंडा लावा, त्याला हे नका लावू, त्याला ते नका लावू, त्याला हे लावा, त्याला ते लावा, काही एक ऐकायचं नाही. आपली परंपरेची जशी चालू आहे तशी लावायची. तर या सारंगपाणी भटांनी घरी गुढी लावलेली आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी घरी आलेले आहेत म्हणून.
मग गोसाव्यासी मर्दना दीधली, मग स्वामींना मर्दना झाली म्हणजेच उठणं लावून छान मालिश केली. मादने झाले म्हणजे व्यवस्थितपणे गरम पाण्याने आंघोळ घातलेली आहे. गोसाव्यासी मंगळ आरती धुपारती झाली, स्वामींना आरती वाळली, धुपारती झाली. मग ताट केले, स्वामींना ताट तयार केलं आरोगणेसाठी. गोसाव्यांसी आरोगण झाली, स्वामींना आरोगणा झाली. गुरुळा विडा झाला, स्वामींनी गुरुळा केला आणि विडाही घेतला. मग गोसावी उत्तरामुखे चौकी अशी वस्ती झाली, उत्तरामुख जे चौकी होती तिथे स्वामींना वस्ती झाली. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे एकवीस. प्रतिष्ठानी गणपती मढी अवस्थान, गणपत मठामध्ये स्वामींचं अवस्थान झालेलं आहे. मग गोसावी प्रतिष्ठाना बीजे केले, मग स्वामी प्रतिष्ठानकडे गेलेले आहेत ब्राह्मणीवरून. पूर्वामुखू मढू, पूर्वामुख मढ होता. दक्षिणिली भिंतीसी पूर्व पश्चिम ओटा, दक्षिणिले भिंतीसी, दक्षिण दिशेला जी भिंत होती त्या भिंतीला एक ओटा तयार केलेला होता, भिंतीला खेटून. पुढा चौकडे पट्टीशाळ आणि पुढच्या बाजूने एक पट्टीशाळा होती. मध्ये बोडन वावी, तिथे एक बोडन वावी होती म्हणजे एक मोठा हौद होता जिथे पावसाचं पाणी साचायचं. दादरा ओडन बावीचा दारवठा उत्तरामुख, आणि ते जे ओडन बावी आहे त्या ओडन बावीच्या मध्ये जाण्यासाठी एक दारवठा तयार केलेला होता उत्तरामुख, आणि तिथूनच पायऱ्या होत्या खाली उतरण्यासाठी. जगतीचा दारवठा पूर्वामुख, त्या जगतीचा जो दारवठा आहे म्हणजे जे आवाराची भिंत आहे त्या भिंतीला एक दरवाजा होता पूर्वामुख. तेथ गोसावी यांसी अवस्थान झाले, तिथे स्वामींना अवस्थान झालेलं आहे. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे बावीस. भटा वृत्तांग फाळी गमणी आश्चर्य दाखवणे, भटोबासांना आश्चर्य दाखवलं कशामुळे, तर वृत्तांग फाळी गमणी, वृत्तांग फाळी हे निघून गेली आणि म्हणून भटोबासांना आश्चर्य झालं. आता वृत्तांग म्हणजे काय, फाळी म्हणजे काय आणि गमन झालं म्हणजे काय नेमकं, ते समोर चरित्रामध्ये येणारच आहे. एकुदी गोसावी दुपारीचा पूजावसरू झाला, एके दिवशी स्वामींचा दुपारचा पूजावसर झालेला आहे. गोसावी बायसी ताट केले, स्वामींसाठी ताट तयार केलं बायसांनी. गोसावी आरोगण करिता ती, स्वामी जेवण करत होते. गोसावी श्रीकरी वांग्याची फाळी घेतली, मग स्वामींनी काय केलं, वांग्याची फाळी आपण काय म्हणतो, फोड म्हणतो. वांग्याची भाजी असेल तर वांग्याची फोड म्हणतो आपण, बरोबर की नाही, भाजीमधली. तर वृतांग म्हणजे काय, वांग, आणि त्या वृतांगाची म्हणजे वांग्याची फाळी म्हणजे फोड, गमणी म्हणजे गेल्यानंतर.
तर अशी वांग्याची फोड जाते कुठे जाते काय नाही समोर बघूया आपण. तर श्रीकरी वांग्याची फाळी घेतली. स्वामींनी काय केलं, हातामध्ये एक वांग्याची फोड घेतली. साहजिकच आहे, ज्या वांग्याच्या फोडीला देठ होतं ती अशी हातामध्ये धरलेली आहे स्वामींनी. श्रीकरी देठू धरिला, हातामध्ये देठ धरलेला आहे त्या वांग्याचं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात वानर्या हे वांग्याची फोडी जातीये गा. स्वामी म्हणतात वानर्या, कोणाला म्हणतात? भटोबासांना, की आता हे आमच्या हातात जी वांग्याची फोड धरलेली आहे ही आता जाणार आहे बर का. धरा, धरून घ्या या फोडीला, निघून जाईल. हे काय जी जाईल कैसी. भटोबास म्हणतात जी जी हे वांग्याची फोड आहे, निर्जीव आहे, चांगली शिजलेली आहे, हिच्यात काही जीव नाही उरलेला, आता ही जाईल कशी, हिला काय पाय नाही काही नाही, मग जाणार कशी? आणि म्हणून भटोबास म्हणतात जाईल कशी, कशी काय जाणार, नाही जाणार ती फोड. म्हणून भटी दाटून दोही हाती धरली. परंतु स्वामी म्हणत आहेत तर काय सांगावं, कदाचित जाईलही आणि ती फोड जाऊ नये म्हणून भटोबास म्हणतात जी जी जाईल कैसी, म्हणजे कशी काय जाईल बरं, नाही जाणार, मी धरतो तिला. आणि भटोबास जाऊन धरतात त्या फोडीला. सर्वज्ञ म्हणितले दाटुनी धरा गेली हो. स्वामी म्हणतात दाटुनी धरा म्हणजे चांगलं मजबूतीने धरा तिला, आवळून धरा. गेली हो, नाहीतर गेली म्हणून समजा ती फोड. हो का जी, भटोबास म्हणतात ठीक आहे, मी या दाटूनी धरली. भटोबास म्हणतात मी चांगली मजबूतीने धरलेला आहे तिला, चांगलं दाबून धरलेलं आहे त्या फोडीला. पाहो जाईल दाटुनी धरा. भटोबासांना स्वामी पुन्हा म्हणतात बघा बरं जाईल निघून ते फोड कुणीकडे, पक्क धरा. गेली हो, गेली म्हणून समजा तुमची फोड आता हातातली. हो का जी जाईल कैसी. भटोबास म्हणतात असं आहे का, कशी काय जाते, मी चांगलं पक्क धरून बसतो तिला. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात गेली हो. स्वामी म्हणतात आता गेली ती फोड, तुमच्या हातामध्ये जी वांग्याची फोड होती ती गेली. आणि सोडिली, आणि भटोबासांनी मूठ सोडली. भटमुठी उकलुनी पाहती तव हाती काही नाही. भटोबास मूठ उघडून पाहतात तर हातामध्ये काहीच नाही. मग भटा आश्चर्य झाले, मग भटोबासांना आश्चर्य झालेलं आहे. मग गोसाव्यांसी आरोगण झाली, गुळा झाला विडा झाला. मग स्वामींना तिथे आरोगणा झाली, गुळा झाला, विडा झाला. तर अशा प्रकारे हे तिन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, भटोबासांना आश्चर्य का वाटलं? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर आणि कुणी कुणी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे त्या सर्वांची नावं. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी महादेवाच्या पिंडीला विडा का वाहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळांनी हरिपाळ देवांचं शरीर उठवलं, त्या शरीराचा स्वीकार केला आणि शरीराचा स्वीकार केल्यानंतर परमेश्वराला वाटलं हा जो जीव आहे याची जी इच्छा होती ती पूर्ण केली पाहिजे मी. आणि हरिपाळ देवांची इच्छा होती की मी किमान पाच महादेवाच्या पिंडीला विडा व्हायला पाहिजे. आणि मग स्वामींनाही वाटलं की आपण या जीवाचं एवढं शरीर उपयोगात आणलेलं आहे, आपण वापरत आहोत हे शरीर, तर मग त्याची इच्छा तर आपण पूर्ण केलीच पाहिजे. आणि म्हणून हरिपाळ देवांची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींनी तिथे पाच महादेवाच्या पिंडींना विडा वाहिलेला आहे. कोणत्या कोणत्या आहेत त्या महादेवाच्या पिंडी? तर एक आहे आपेगावची महादेवाची पिंड, दुसरी आहे नांदूर मध्यमेश्वराची, तिसरी आहे त्र्यंबकेश्वराची, चौथी आहे अचलपूरची आणि पाचवी आहे घटसिद्धनाथाची. तर अशा या पाच महादेवाच्या पिंडींना विडा वाहिलेला आहे स्वामींनी प्रत्यक्ष. तर आपल्या या चॅनलवरील एक दर्शक आहेत, आपल्या सर्वांचे परिचितच आहेत ते. आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली त्यांची कमेंट असतेच आणि त्यांच्या कमेंटमध्ये लीळेचा हेतू दिलेला असतो. सर्वांना परिचितच असे रामकृष्णजी नेमाडे यांनी एक विनंती केलेली आहे की काही साधू संत असे म्हणतात की मधमेश्वराला उपाध्याय बासांनी विडा वाहिलेला आहे, स्वामींनी विडा वाहिलेला नाही, तर त्यांची इच्छा आहे काहीतरी त्यावर प्रकाश टाकावा. आणि दुसरा एक त्यांचा असा प्रश्न आहे की जे अचळपूरचं अंबीनाथाचं मंदिर आहे तिथेही महादेवाची पिंड आहे आणि तिथे महादेवाच्या पिंडीवर तांब्याचा पत्रा चढवलेला होता, तो तांब्याचा पत्रा आपल्या महानुभाव पंथीयांनी काढून आणलेला आहे आणि या संदर्भात थोडंसं सांगावं. तर पहिला आपण पाहूया हे जे नांदूर मधमेश्वराचं स्थान आहे जिथे महादेवाच्या पिंडीला विडा व्हायला देवानी, ते थोडं चरित्र आपण पाहूया कसं आहे नेमकं चरित्र. पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे एकोणसत्तर, मधिमेश्वरा विडा वाणे. मध्यमेश्वर इथे स्वामी जातात आणि विडा वाहतात. सविस्तर समोर येणारच आहे, तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही जास्त नाही, आता एक पाच मिनिटात आपला व्हिडिओ संपूनच जाईल. मधमेश्वरा चौकी आसन झाले. मधमेश्वराच्या चौकामध्ये देव बसलेले आहेत. जे नांदूर मधमेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिराच्या चौकामध्ये, चौक कशाला म्हणतात, जे सभामंडप आहे मंदिराच्या समोर त्याला चौक असं बोलतात. तर तिथे देव बसलेले आहेत. गोसावी उपाध्याते म्हणितले, स्वामी उपाध्यांना म्हणतात, बटिका मधमेश्वरा विडा वागा.
बटिका मधमेश्वराला विडा वाहा. जी जी उपाधी म्हणतात ठीक आहे. मग उपाधी संगमेश्वरासी विडा वाहिला. मग उपाध्यांनी संगमेश्वराला जाऊन विडा वाहिला. गोसावी यांसी चौकी पूजा झाली. स्वामींची चौकामध्ये पूजा झाली. आता मी तर म्हटलो तुम्हाला की हरिपाळ देवांचा मनोरथ पूर्ण करायचा होता आणि स्वतः स्वामींनी विडा वाहिला, आणि इथे तर आलं उपाध्यांच्या हाताने विडा वाहिला. मग आता काय करायचं? हरिपाळ देवांचा मग जो मनोरथ होता, जी इच्छा होती ती तर अपुरी राहिली असं म्हणावं लागेल. तर तसं नाही. हा एक पाठ झाला. खाली तळटिपेमध्ये एक पाठ दिलेला आहे. एकी वासना गोसावी मध्यमेश्वरा विडा वाहिला. एक महानुभाव म्हणतात की उपाध्यांना नाही सांगितले विडा वाहायला, तर स्वामींनी प्रत्यक्षात विडा वाहिलेला आहे त्या मध्यमेश्वराच्या त्या पिंडीला जाऊन, आणि म्हणून तेही पिंड नमस्कारी आहे. आता दुसरा प्रश्न असा येतो की ते जे महादेवाची पिंड आहे अचलपूरची, त्यावर स्वामींच्या काळामध्ये तांब्याचा पत्रा चढवलेला होता. तो पत्रा तर काढून घेतला, मग आता ते पिंड नमस्कारी आहे की नाही? तर त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. ज्याप्रमाणे आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये आलेलं आहे की जर जमिनीवर स्वामी बसलेत, जमीन आहे त्या जमिनीवर स्वामी आसनस्थ झालेले आहेत, आणि जिथे स्वामी बसले तिथून ते खाली जळस्थळपर्यंत परमेश्वराच्या शक्तीचा निक्षेप असतो. मग आता तुम्ही सांगा, जे नवीन नवीन मंदिराचे कामं काढतात लोक, काही स्थानपती आहे परंतु ते जीर्णोद्धार करण्यासाठी काढतात, मंदिर पाडतात, मग ते एखाद्या वेळेस काय करतात, फाउंडेशनसाठी उकरतात मंदिराच्या आजूबाजूने, स्थानाच्या आजूबाजूने, तर तिथले विशेष म्हणून आपण घेतोच. जे स्थानापाशी उकरलेलं आहे जमीन, जर खोलात जास्त उकरला आपण फाउंडेशन करण्यासाठी तर खालचे विशेष आपण काढतोच. किंवा घाटशिन्नस्थळी आपण पाहिली, घाटशिन्नस्थळी किती उंच होती ते दरड, सर्व काढून नेली आपल्या सर्व साधकांनी. तर स्वामी जिथे बसलेत तिथून खाली पाणी लागेपर्यंत त्याचा संबंध असतो. स्वामींनी कुठे संबंध दिला तर ते नमस्कारी होते. जसं तुम्ही बेलोपुरीचा लिंब बघा, बेलोपुरीचा लिंब जो आहे त्या लिंबाचे काष्ट आताही नमस्कारी आपल्या मार्गमंडळींकडे आहेत. त्यावर लिहिलेलं असते बेलोपुरीचा लिंब म्हणून. स्वामी बेलो <coughs> स्वामी बेलापूरला असताना एक लिंबाचं झाड होतं, लिंबाच्या झाडाची एक फांटी वाळलेली होती आणि त्या फांटीला देवांनी स्पर्श केला आणि म्हणून ते जे काष्ट आहे, लाकूड आहे, ते नमस्कारी झालं. आता साहजिकच आहे, जे फांटी वाळलेली आहे त्यावर तर साल असते पूर्ण अशी गोल, आलेली त्या फांटीवर, फांटी जरी वाळलेली असेल, साल होती ना त्यावर, आणि साल धरलेली आहे देवाने, सालीवर स्पर्श झालेला आहे, तर पूर्ण फांटी नमस्कारी झालेली आहे की नाही? फांदी नमस्कारी झाली पूर्ण. तर ज्याप्रमाणे वरची साल काढून फेकली आपल्या महानुभाव पंथीयांनी, ज्यावेळेस ते फाटा तोडला, मधलं काष्ट घेतलं नमस्कारी म्हणून, मोठ्या मोठ्या मार्गांमध्ये ते काष्ट नमस्कारी आहेत आता. तर मग आपण ते काष्ट जर नमस्कारी मानू शकतो तर हे महादेवाची पिंड का नमस्कारी नाही? कारण त्यावरचं जर तांब काढून नेलं आपल्या लोकांनी, परंतु आतमध्ये सामर्थ्य तर निक्षेपलेलं आहे परमेश्वराचं. कारण मातीवर जर देव बसले तर खाली जळसळपर्यंत सामर्थ्य जाते. त्या मातीच्या खाली मग कोणता काळा पाषाण लागेल, काळ्या पाषाणाच्या खाली कोणता लाल खडक लागेल, मुरुम लागेल, त्या खाली मांजऱ्या मुरुम लागेल, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मुरुम लागतात. आणि शेवटी मग ज्यावेळेस खाली पाणी लागेल की नाही, तेव्हा ते सामर्थ्य तिथं संपलं, म्हणजे त्याच्या खाली पाण्याच्या खाली सामर्थ्य गेलं नाही, असा आपला सिद्धांत आहे. आणि या सिद्धांतानुसार महादेवाची पिंड जे अचलपूरला आहे अंबिनाथाची, ती नमस्कारी ठरते. आणि नांदूर मधमेश्वराचं मी पाठभेद तुम्हाला सांगितला, एका पाठानुसार विडा वाहिला नाही आणि एका पाठभेदानुसार स्वामींनी स्वतः विडा वाहिलेला आहे. आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो नांदूर मधमेश्वराची महादेवाची पिंड ही नमस्कारी आहे. मग आता जे संत महंत म्हणत असतील की ते मधमेश्वराची पिंड नमस्कारी नाही, तिथे उपाध्यांनी विडा वाहिला, मला तरी असं वाटते त्यांना हा पाठभेद माहिती नसावा की स्वामींनी स्वतः नांदूर मधमेश्वराला विडा वाहिलेला आहे, हा पाठभेद त्यांच्या वाचनात आला नसावा असं आपण म्हणू शकतो. तर या संदर्भामध्ये तुमच्या मनातील शंका पूर्णपणे निघून गेल्या असतील, पूर्ण शंकेचं निरसन झालंच असेल, कारण मी सर्व सविस्तरपणे तुम्हाला उलगडून सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला प्रश्नाचं उत्तरही कळालं, काय शंका होती त्या शंकेचं निरसनही झालं. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये घाटिया हरिभट्टा प्रपंच विस्मृती करणे. स्वामींनी घाटिया हरिभट्टांची प्रपंचाची विस्मृती करून टाकलेली आहे. किती दैवाचा भाग्याचा म्हणावा हा घाटिया हरिभट्ट, कशी लीळा करतात देव, हे उद्याच्या सत्रामध्ये पाहूया. आणि शेवटी काय होते नेमकं त्यांचं हेही पाहूया उद्या. उद्याच्या ज्ञानसत्रातील दुसरी लीळा राहणार आहे श्री दत्त दर्शन पुण्य ब्राह्मणा बळदत्व निवृत्ती. हे एक सुंदर असं चरित्र आहे, हेही आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला असं वाटत असेल उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटू नये, तर मग लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुमच्याकडून उद्याचं ज्ञानसत्र सुटणार नाही. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.